महाराष्ट्र विधानसभेचा बिगुल वाजलाय आणि आपण कराड दक्षिणमध्ये आढावा तर जाणून घेतोय. आपण karaddakshinमध्ये बऱ्याच गावांमध्ये गेलोय आणि तिथली माहिती जाणून घेतली. कोणत्या बाबाचं वजन आहे, कोणत्या बाबांनी कामे केलेत हे देखील आपण जाणून घेतलंय आणि दोन बाबांमध्ये ही रंगत चांगलीच रंगताना दिसते. आज आपण वाठार या गावामध्ये आलेलो आहे आणि वाठार गावामध्ये विकास कशा पद्धतीने झाला, पृथ्वीराज बाबा यांच्या माध्यमातून किती कामे झाली आणि अतुल बाबा यांच्या माध्यमातून किती कामे झाली हे देखील आपण पाहणार आहोत वाठार या गावातून. तर आपण सध्या वाठारमध्ये आहे आणि वाठारमध्ये विकास कशा पद्धतीने झाला आहे किंवा कोणत्या बाबांचा इथे जोर आहे हे पाहण्यासाठी आपण इथे आलोय. इथे काही ग्रामस्थ आहेत, काय सांगाल, कोणत्या बाबांचा जोर आहे?
अतुल बाबांचं.
अतुल बाबा.
हो.
कशामुळे?
अतुल बाबांनी त्यांचे कारखाने, उद्योगधंदे सगळे आहेत, त्यातनी ते वैयक्तिक सगळ्यांची कामं करून सार्वजनिक सगळी कामं करतात आणि प्रत्येकाला त्यांचं सहकार्य आहे पहिल्यापासून.
वाठारमध्ये अतुल भोसले यांच्या माध्यमातून कुठले आणि किती कामे झालेत?
वाठारमध्ये त्यांचे पानंद रस्ते झाले ते 1 कोट 1.5 कोट रुपयाचे. पण आत्ता त्यांनी रोड एक मंजूर करून दिला, ते काम चालू आहे स्टँडवरून ते कालाड रोडपर्यंत 4 कोटी 10 लाख रुपयाचं काम चालू आहे.
बर बर. पाणंद रस्ते कोणते कोणते आहेत, काय नाव सांगू शकताय?
पानंद रस्ते वाठार ते रेठरेशिवाय, परत तुमचा ह्याचा कालाड रोड ते कल्याणी, वाठार हद्दीतच आहे.
ओके. बर.
असे की एक 5-6 रस्ते त्यांनी केलेले आहेत पानंद रस्ते.
5-6 रस्ते. तर साधारणपणे हा जो तुम्ही काय XYZ amount सांगितले, तर हे संपूर्ण रस्ते झालेत का याच्यामध्ये काही भूमिपूजन झालेत का काही चालू आहेत?
नाही, आत्ता 4 कोटी 10 लाखाचा रोड चालू आहे स्टँडवरती, तुम्ही जाऊन हो हो चालू आहे.
4 कोटी 10 लाखाचा चालू आहे.
आणि तो रस्ता आणि उकरून चालू केलेला आहे.
बर. आणि पाणंद रस्ते झालेले आहेत का मंजूर आहेत?
पानंद रस्ते नाही झालेले आहेत, 2 झालेले आहेत आणि बाकीचे 3 मंजूर आहेत.
3 मंजूर आहेत. तुम्ही काय सांगाल, कुणाचा जोर आहे?
अतुल भोसले.
अतुल भोसले. तुम्ही?
अतुल भोसले बाबा.
आपण वाठारामध्ये फिरतोय, आढावा जाणून घेतोय, काय सांगाल, कुणाचा जोर आहे?
जोर काय दोघांचं पण.
दोघात जास्तीत जास्त?
जास्तीत जास्त काय सांगता येत नाही.
बर. गावामध्ये विकास झालाय का ह्या मागच्या 5 वर्षामध्ये?
झाला आहे, झाला आहे.
ठीक आहे. आपण बघतोय की हा रस्ता दिसतोय आता मला दिसतोय समोर, हा रस्ता कोणी केलाय?
हे बाबा आणि पृथ्वीराज बाबा.
पृथ्वीराज बाबांनी. जोर कोणाचा आहे?
जोर आत्ताशी अजून चालू व्हायचा आहे.
नाही, अजून चालू व्हायचं आहे.
<laughs> अजून आता कळत.
पण तुम्हाला काय वाटतं, विकास झालाय का नाही गावात? गावात विकास झालाय का नाही?
विकास आमचा भरपूर झाला, सगळ्या पार्टीने केला आहे.
म्हणजे गाव दोन्हीकडनं घेतलंय म्हणायचं, दोन्हीकडनं घेतलंय.
<laughs> हा घेणार.
मग तसं नाही.
विकास दोन्हीकडंही झाला आहे. आमच्यात बाबा मुख्यमंत्री असताना, पृथ्वीराज बाबा असताना बाबांनी भरपूर कामं केली.
बर, भरपूर केले. काय काय केलंय?
नंतर हां नाही सगळे हे रस्त्याला म्हणा पैसे कशाला हे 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 बाबानंच केलं आहे म्हणा.
काय काय ही दिसतंय कोणी केलंय? कुठल्या बाबाने? आता दोन बाबा आहेत, मला कळत नाही कुठल्या बाबा.
नाही, पृथ्वीराज बाबानं केले.
पृथ्वीराज बाबांनी केलं.
हो.
ही म्हणजे तुमच्या गावात आलं की फरशीसारखं जरा रस्ते दिसायला लागले ती सगळा
फरशी मग त्यात निम्मं बाबांनी तिकडं आता ही कामं आहे सगळी अतुल भोसलेचीच आहेत, आत्ता चालू आहे ती.
आता चालू आहे ते अतुल भोसलेंचे आहेत आणि ही झालेली आहे सगळे
हां, ही पहिली त्यांनी केलेली आहे. हो, गाव दोन्हीकडं हाणतंय.
गाव दोन्हीकडनं हाणतंय.
हो,
बरं, समाधानी कुठल्या बाबाच्या कामावर आहे तुम्ही?
नसं हे आता इथनं पुढं ओळखणार, पुढची वरची राजकारण कसं चालतंय.
नाही, आता मागच्या 5 वर्षात, मागच्या 5 वर्षात
मागल्या 5 वर्षात हे हाय चाललंय.
म्हणजे
बाबा काँग्रेसकडून असल्यामुळं त्यांना निधी जास्त मिळाला नाही, त्यांना जादा काम करू शकले नाही.
बर बर, मग त्यातनं कामं केली का नाही काय?
आता हे यांचं सरकार असल्यामुळं भाजपवाले हे आणत असतील काहीतरी आतून
मग त्यातनं काय कामं केली का नाही पृथ्वीराज बाबाने?
कामं नाही केलीत की, त्यांचा जो फंड आहे ते काय थोडाफार मिळेल तेवढा कामं केलीतच तिने पण.
म्हणजे फंड खर्च केला गावाला, खर्च करते.
हो, खर्च करतीतच ते. सरकारनं ह्या सरकारनं काय करून ठेवलं, हे सगळ्यांना फुकट मोफत वाटण्यामुळं रोजगाराला कोणी येईना.
बर बर,
रेशन फुकट, रोजगार फुकट, माणसं एक पारखी जायला लागली. एक पारखीनं संपूर्ण शेतकऱ्याचं काम कधी होत नाही.
मग सरकारचं तुम्हाला काय फुकट नको आहे?
हा, फुकट न देता ही महागाई जी आहे ही कमी झाली पाहिजे.
हां बर, ही सरकारकडनं तुमची अपेक्षा आहे.
हो, अपेक्षा आहे.
काँग्रेसचं सरकार चांगलं होतं म्हणजे महाविकास आघाडीचं का भाजपाचं आता जे महायुती सरकार आहे ते चांगलं?
हां, नाही नाही, ह्याच्या पाठीमागचं काँग्रेसचं सरकार चांगलं,
काँग्रेसचं सरकार चांगलं होतं.
कारण त्यांनी जास्त प्रगती न करू द्या, ती प्रगती शेतकऱ्याच्या फायद्याची नव्हती.
बर
ही विमानतळ काढणं, हे रस्ते तयार करणं, ही कुणाकरता चाललंय? शेतकरी बोंबलाय कराडला तर आठवड्यातनं जाईना, त्याचा काय हायवेचा उपयोग आहे त्यांना?
बर बर.
म्हणजे खर्च शेतकऱ्याची वसुली करून सरकार घेते आणि सरकार सुधारणा करते ह्या इतराकरताच, शहराकरता.
लाडकी बहीण, लाडकी बहीण म्हणून काय तर
लाडकी बहीण आली तरी ही कुणाच्या तिजोरीतलं पैसे आहेत? शेतकऱ्यावर लादलेले पैसे ते देणार आणि तुम्हाला नुसती पुंगी दाखवणार.
शेतकऱ्याचे पैसे. होय,
आणि ही निवडणुकी करता आहे.
मग आत्ता कोणाचं सरकार आलं पाहिजे?
सरकार कुणाचं आता येणार हे आता इथून पुढे ठरणार.
नाही, तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला काय वाटतंय कुणाचं आलं पाहिजे
हा, नाही, काँग्रेसचंच सरकार बरं आत्ताच्या शेतकऱ्याच्या हिशेबात.
शेतकऱ्याच्या हिशोबानं?
हो.
तर वाठारमध्ये आलोय आम्ही आणि गावचा आढावा जाणून घेतोय, म्हणजे गावातील जे लोक आम्हाला प्रतिक्रिया देतोय त्यांच्या घेतोय. काय सांगाल, कोणत्या बाबांचा जोर आहे इथं?
आता काय माहिती आहे का, पृथ्वीराज बाबांनी कामं अगोदर केलेली आहे ते आणि कामं करून मग त्यांनी बोर्ड लावलेले आहेत.
बर बर बर,
जवळजवळ नाही म्हटलं तर वाठारामध्ये जवळजवळ 40 कोटीची कामं आहे ते, 40 कोटीची कामं आहे ते.
40 कोटींचे. बर, तुमच्या वाठारमध्ये आलो की हे जे रस्ते दिसत आहेत तर हे बऱ्यापैकी आम्हाला जाणवलं की सिमेंट कॉन्क्रीटचे आहेत, तर हे कोणी केलेत?
आता हां हो,
ग्रामपंचायतीने केलेत का खासदार फंडातून, काय कोणी केलेत?
पृथ्वीराज बाबाच्या फंडातून ही सगळी कामं झालेली आहेत.
बर
यामध्ये ग्रामपंचायतचं कार्यालय पृथ्वीराज बाबाच्या फंडातून झालेलं आहे.
बर. बर.
मराठी शाळा झालेली आहे.
बर.
त्यानंतर पशुवैद्यकीय दवाखाना झालेला आहे.
बर.
त्यानंतर मुसलमान समाजासाठी त्यांनी एक मंदिर एक बांधून दिलेलं आहे, ते मंदिर दिलेलं आहे.
बर, त्यांचं मंदिर. बर.
आणि गावामध्ये जे पाणी योजना आहे 24/7ची, त्यासाठी पृथ्वीराज बाबांनी जवळजवळ नाही म्हटलं तर 550 कोटीपेक्षा अधिक रक्कम ही खर्ची टाकलेली आहे.
बर. बर. हां. मग हे आता गावाला सगळ्या 24/7चं पाणी आहे तर?
नाही, अजून कार्यान्वित झालेली नाही.
बर.
थोड्या दिवसात कार्यान्वित होईल, ते सगळं गावाला पाणी मिळणार.
बर. पाठपुरावा केलाय म्हणजे.
हां,
पण विरोधक तर म्हणत होते तुमचे की आता अतुल भोसलेंनी पण कामं केले 4 कोटी 10 लाखाची, यावर काय बोलाल?
नाही, हे फक्त कागदावर काम आहे ते आणि बोर्डावर काम आहे ते.
बर. नाही, पण ते म्हटले की काहीतरी आता आम्हाला भेटले होते 2-3 काहीतरी पानंद रस्ते झाले म्हटले आणि एक रस्ता उकरून काहीतरी चालू आहे.
कुठल्याही पाणंद रस्ता हे गावातलं आहे तो उकरून हे केलेला आहे, म्हणजे स्टँडपासून ते ग्रामपंचायत कार्यालय आहे.
कुणी केलेला आहे? कुणी केलेला आहे?
आता हा नेमका कुठल्या फंडात नाही, समजलं का?
हां. हां.
ह्याचं काही हे नाही.
बर.
फक्त आता इथून पुढे जे आहे ते लव्हार पानंद आहे, ही लव्हार पानंद फक्त पृथ्वीराज बाबांनी पुन्हा मंजूर केलेली आहे.
बर.
त्यामध्ये 9-10 लाख रुपये खर्ची टाकलेले आहेत.
बर. तो रस्ता किती रुपयांचा, काय कल्पना?
नाही काय ते साधारणपणे अंदाजे एक माझ्या एक 9-10 लाखापर्यंत खर्च.
9-10 लाखापर्यंत.
हो,
वाठारमध्ये किती टक्के मतदान पृथ्वीराज बाबांना आणि किती टक्के अतुल बाबांना पडेल?
70%पेक्षा जास्त.
आता विरोधक पण म्हणतात की 70% अतुल बाबांना पडेल.
नाही नाही, ही कामं जी आहेत ती का नाही, ही कामं सांगतील ना, ही कामं सांगतील की बाबा मतदान कुणाला करायचं आहे.
हां. बर. बर.
प्रत्येकाच्या उंबऱ्यापर्यंत हे कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे.
बर. एक एक व्हिडिओ फिरतोय आता सोशल मीडियावरती, कुठल्या तरी काहीतरी पत्रकारांना दमदाटी केली म्हणून अतुल भोसलेंच्या कार्यकर्त्यांनी, ह्याच्यावर काय बोलाल?
म्हणजे हां. हां, हो हो हो, ते हे करणं अयोग्य आहे.
बर. नाही, पण खरोखर दमदाटी केली का ते आपलं काय हवं आहे?
प्रत्येकाला आता खरोखर आहे, प्रत्यक्ष माझ्यासमोर काही हे झालेलं नाही किंवा मी बघायला गेलेलो नाही.
बर.
फक्त काय माहिती आहे का की झाले असं मी पण त्या पत्रकारांच्या मार्फत मोबाईलवरती मी ऐकतोय.
पाहिलं. बर.
आणि प्रत्येकाला लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये बोलण्याचा अधिकार आहे, एखाद्यावरती टीका करण्याचा सुद्धा अधिकार आहे.
बर. बर.
त्यामुळं हे असं करणं योग्य नाही.
बर. तुमचा काय आहे? शेतात काय?
माझ्या शेतात ऊस आहे,
आता तुमचा कुठं जातो आणि
कृष्णेलाच जातो, पण कृष्णेला जातो फक्त काय माहिती आहे का की स्थानिक लेवलला जे कार्यकर्ते आहेत हे थोडीशी अडवणूक करतात, पिळवणूक करतात.
तुमचा पण कृष्ण? बर.
ते तोडा आत्ता नाही, उद्या नाही, परवा नाही, हे प्रोग्रॅम नाही.
बर. बर.
आम्ही काय सांगतो?
आता ऐकून घ्या,
तुम्हाला काय माहिती आहे? हां.
रेठ्याचा फुल योग पडायला लागला होता.
बर.
पृथ्वी बाबांनी त्याचं काम चांगलं केलं.
बर.
पुन्हा दुसरा फुल बाबांनी मंजूर केला, पृथ्वी बाबांनी.
कुठल्या बाबाने? पृथ्वीराज बाबांनी. बर.
आता त्याचं काम चालू आहे.
बर.
पुन्हा पाचोरा फुल बाबांनी मंजूर करून तिथं रस्ता चालू झाला, म्हणजे फुल चालू झालेला आहे.
बर. बर.
तुम्हाला जर आपल्या गावचा विकास करायचा नसेल तर काय उपयोग नसतो.
मग गावचा विकास करायला काय केलं पाहिजे?
अहो का आता आमचं गाव बघा, आम्ही वाटरच आहे.
बर. कुठलं गाव आहे तुमचं? वाठारचं. हां.
आम्ही असं पाव टाकला का नाही तर आम्हाला चिकूल लागत नाही कधी.
हां. कॉन्क्रीटचा रस्ता आहे ते.
कॉन्क्रीट, सगळं कॉन्क्रीट आहे.
कुणी केले ते?
फिरतो गेले.
पृथ्वीराज बाबांनी.
हा, आम्ही काय लबाड बोलणार नाही. हाय नो हाय.
बर. आणि अतुल भोसलेनी काय केलंय गावात?
हो काय ज्यानं केलं त्यानं केलं म्हणायचं आहे. आमच्या गावात काय केलं नाही, नाही अजिबात.
नाही काय केलेलं. ते कार्यकर्ते काय म्हणते ते की केलंय काम, रस्ते केले.
बरं असू द्या बघा, ते का बघा, ते कार्यकर्ते वेगळं ना आम्ही वेगळं आहे.
होय.
आम्ही आहे सामान्य माणसं आहे.
सर्वसामान्य. सामान्य माणसाचं काय म्हणणं आहे वाठारच्या?
2 मिनटं तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला जर कार्य करायचं असतं तुम्ही तो फुल करायला पाहिजे होता, शो फुल करायला पाहिजे होता.
बर.
तुम्ही काय विकास केला आहे त्यापेक्षा आपलं काय बोलायला नसते
म्हणजे अतुल भोसलेनी काय पूल बिल करायला पाहिजे होतं, केलं नाही, ते पृथ्वीराज बाबांनी केलं.
का. ती गावात आहे,
बर.
ती कुणी केलं? पृथ्वी बाबांनी केलं.
बर. पृथ्वीराज बाबांनी केलं.
हा, तो फुलं हलायला लागल्या कुणी यंत्रणा आणली, कुणी पृथ्वी बाबाने आणली.
हां.
आणि दुसरा फुल कोणी बांधलाय आता? पृथ्वी बाबाने बांधलाय.
पृथ्वीराज बाबा.
आम्हाला दुसरं काय सुद्धा म्हणायला नाही.